शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते जालन्यातील सदर बाजार ईदगाह येथे एक कोटी या विकास कामाचे उद्घाटन. आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी जालना शहरातील सदर बाजार ईदगाह येथील प्रभाग क्रमांक सात मधील अल्पसंख्याक नागरी क्षेत्र विकास अंतर्गत माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते पेवर ब्लॉक बसवणे व इतर बांधकामाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी ईदगाह येथील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह अभिमन्यू खोतकर, युवा सेना सचिव महाराष्ट्र राज्य, पंडित भुतेकर जिल्हा संपर्क प्रमुख, भाऊसाहेब घुगे, अब्दुल रशीद पहलवान, आलम खान पठाण, फेरोजलाला तांबोली, विष्णुभाऊ पाचफुले, आत्मानंद भक्त, शेख जावेद, जफर खान, शेख समीर पहलवान, शेख नाजीर, अब्दुल नफीस पहलवान, शेख उस्मान व ईदगाह कमिटीचे नूर खान, महबूब खान, सय्यद रियाज, शेख वसीम, शेख सरदार यांच्यासह सदर बाजार ईदगाह परिसरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज काय कार्यक्रम पाहण्यात?
जालना संपूर्ण मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अ, लोकांच्या मागणीनुसार या ठिकाणी निधी वितरित केला गेलेला आहे आणि या सर्व कामाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी गल्लोगल्ली जाऊन या ठिकाणी करतायत. कुठं रस्ता करतो, कुठं समाज मंदिर करतो, कुठं नाली करतो आणि आज सदर बाजार ईदगाहसाठी एक कोटी रुपये आम्ही दिलेले आहेत. अ, अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून माननीय सत्तार साहेबांनी आम्हाला हा निधी दिलेला आहे. त्या माध्यमातून अ, ईदगाहला या ठिकाणी एक कोटी दिला. त्यातून ईदगाहचं सुशोभीकरण, तिथला पेवर ब्लॉक असतील किंवा इतर सर्व काम असतील, त्यातून हे सर्व कामं घेतले जातील. त्यामुळे आम्ही हे काम या ठिकाणी घेत आहोत. पुढच्या कालखंडामध्ये दीड कोटीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. हे अनेक अ, अजून मुख्यमंत्री महोदयांनी अ, निधी देऊ केलेला आहे. वीस कोटी निधी आम्हाला मिळणार आहे, त्यातून चांगली कामं होतील.